हे पोह्यांचे पापड करायला अगदी सोपे आहेत, कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात आणि चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात. यांना तळण्यासाठी जराही जास्तीचं तेल लागत नाही, अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात. लहान मुलेही अगदी आवडीनं खातील, तोंडात टाकताच विरघळतात एवढे असे खुसखुशीत पापड होतात. इथे बघू शकता पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालतो रेसिपीला सुरुवात करूयात. मध्ये 4 वाटी पोहे घेतलेले आहे, स्वच्छ निवडून चाळून चाळणीने घ्यायचे आहेत हे पोहे. त्यानंतर आपण मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं हे पोहे भाजून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांनंतर पोह्यांचा हलकासा सुगंध येऊ लागला की समजायचं आपले पोहे भाजून झालेले आहेत, जास्तही करपवायचे नाही आहेत. त्यानंतर हे पोहे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत, जो की आपल्या प्रत्येक उन्हाळी वाळवणामध्ये आपल्याला उपयोगीचा असतो. एका पॅनमध्ये आपण 3 चमचे ओवा आणि 3 चमचे जिरं घ्यायचं आहे. ते एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर व्यवस्थित भाजलं जातं आपलं सगळं मिश्रण. एका प्लेटमध्ये काढून थंड करून याची आपण पावडर तयार करून घेणार आहोत. ही पावडर आपल्याला बऱ्याचशा उन्हाळी वाळवणांमध्ये उपयोगी ठरते, त्यामुळे सुरुवातीला ही पावडर बनवून घ्यायची आहे. मगाशी आपण जे पोहे थंड करण्यासाठी ठेवले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि आपली जी सुजीची चाळण असते त्या चाळणीने हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. पीठ चाळून झाल्यानंतर वरती जी कणी राहते ती पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण फिरवून पुन्हा पीठ तयार करून चाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सगळं पोह्यांचं पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर हे पीठ आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण ज्या वाटीने पोहे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने आपण हे पीठ मोजून घ्यायचं आहे. मी पोहे 4 वाटी घेतलेले होते. तयार पीठ हे 1.75 वाटी आपलं भरलेलं आहे. हे पापड करायला अतिशय सोपे आहे. त्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घालत नाही आहोत, तरीही पापड तयार पापडाच्या दुप्पट तिप्पट असे फुलतात आणि खायला अतिशय खुसखुशीत लागतात. तोंडात टाकताच विरघळतात एवढे खुसखुशीत होतात. बघू शकता 1.75 वाटी आपलं पीठ भरलेलं आहे. त्यासाठी मी 3 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे पाणी. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जी जिरा आणि ओव्याची पावडर केलेली आहे ती 1 चमचा गच्च भरून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लाल तिखट 1 चमचा, पाव चमचा हळद घालून पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. खळखळ उकळी आणून द्यायची आहे पाण्याला. त्यानंतर आपण जे पीठ तयार केलेलं होतं पोह्यांचं ती पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना एका हाताने चमच्यानं आपल्याला गोल गोल फिरवायचं आहे आणि एका हाताने थोडं थोडं करून पीठ याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. याच्या जास्त गुटळ्या होता कामा नाहीत आपल्या. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1.75 वाटी पिठासाठी 3 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला आपण झाकून एक 10 ते 15 मिनिटं असंच ठेवणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर हे पीठ आपण एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतरही आपलं पीठ अजून गरम आहे, त्यामुळे याला हाताने मळायचं अजिबात नाही आहे. त्यासाठी एक मी ट्रिक सांगणार आहे. सगळं पीठ आपलं एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याला मॅशरने मॅश करून घेणार आहोत. मॅशरने मॅश केल्याने काय होतं, आपलं पीठही एकदम मऊ लुसलुशीत होतं आणि आपलं जे गरम पीठ आहे त्यातली जी वाफ आहे तीही रिलीज होते, त्याच्यामुळे आपलं पीठ लवकर थंड होतं. मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. 1 ते 2 मिनटं मॅश करून झाल्यानंतर हे आपण मिश्रण एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये काढून घेणार आहोत. प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये काढल्याने काय होतं, व्यवस्थित आपलं मिश्रण असं मळलं जातं, जराही हाताला चटके न लागता. इथे बघू शकता या पद्धतीने सगळं मिश्रण आपल्याला कॅरीबॅगमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मिश्रण थोडंसं फडफडीत वाटलं म्हणून मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पोहे खायचे पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण कॅरीबॅगचं तोंड बंद करणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित आपलं 3 ते 4 मिनटं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पीठ मॅशरने मॅश करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मऊसूद असं आपलं 3 ते 4 मिनटात पीठ मळून तयार होतं. तुम्हाला जर का कॅरीबॅगच्या वरूनही हाताला पीठ भाजत असेल तर तुम्ही याच्यावरती कॉटनचा रुमाल किंवा कोणताही कपडा लावू शकता आणि नंतर मग पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कसा मऊसूद आपला असा गोळा बनून तयार आहे पिठाचा, जराही हाताला चटके न लागता. सगळं पीठ आपल्याला पोळपाटावर इथे काढून घ्यायचं आहे आणि सगळ्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर याचे छोटे छोटे पेढे करून घ्यायचे आहेत. तयार कणकेतून या पद्धतीने छोटासा पेढा काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हातावरती आपल्याला असं रेलून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कणिक हातावरती रेलल्यामुळे काय होतं, आपला गोलसर असा गोळा बनून तयार होतो आणि जराही त्याला स्क्रॅच येत नाही. सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. बघू शकता कसा गोलाकार आपला असा गोळा तयार आहे. आपण जराही लाटण्याचा वापर न करता हे पापड तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता प्लास्टिकच्या पिशवीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती हा गोळा ठेवायचा आहे आणि असं वरून प्लेटने आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे. लगेचच आपला अगदी 1 मिनिटाच्या आतमध्ये पापड बनवून तयार होतो. रिकामी तेलाची एक पिशवी घ्यायची आहे आणि त्या पिशवीवरती आपण याच प्रकारे पापड तयार करून घेणार आहोत. त्याची जी पिशवी असते त्याच्यावरती काय होतं, ती गुळगुळीत असते आणि त्याच्यामुळं पटकन पापड तयार होतात. याच पद्धतीने आपण सगळे पापड तयार करून घेणार आहोत. अगदी लाटण्याचा वापर न करता पटकन एका प्लेटच्या साहाय्याने आपण पापड बनवून घेणार आहोत. झटकीपट बनवून तयार होतात ते पापड, जास्तीचा वेळही लागत नाही. हे पापड आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती फॅनच्या हवेखाली एक दिवस सुकवून घेणार आहोत आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण उन्हामध्ये घालणार आहोत. प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण हे पापड घालून घेणार आहोत. त्याला बिलकुलही तेल लावलेलं नाही आहे, कारण की आपण ऑलरेडी पापड तयार करताना तेल लावून घेतलेलं होतं, त्यामुळे कागदाला तेल लावण्याची अजिबातही आवश्यकता नाही आहे. याच पद्धतीने आपण फॅनच्या हवेखाली एक दिवस पापड सुकवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता 2 दिवस पापड वाळवल्यानंतर किती मस्त दिसत आहेत आपले पापड. एकसारखे गोल आणि पातळ असे पापड बनवून तयार आहेत. पापड तयार करताना थोडे जरी जाड झाले तर ते मधून असे चिरडतात, त्याच्यामुळे एकदम पातळ असे एकसारखे आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. 4 वाटी पोह्यांमध्ये 30 ते 40 पापड बनवून तयार झालेले होते. इथे बघू शकता तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पापड टाकल्यानंतर कसा फुललेला आहे आपला पापड. खायला खूप चविष्ट लागतात हे पापड. या पद्धतीने एकदा पापड तुम्ही नक्की बनवून बघा, आवडीने पुन्हा पुन्हा बनवताल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पापड तळताना जराही जास्तीचं तेल लागत नाही किंवा तळून झाल्यानंतरही या पापडामध्ये जराही तेल शिल्लक राहत नाही.
ते बघू शकता कसा मस्त आपला खुसखुशीत पापड तळून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी याला तुमच्या मित्रमंडळीमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. इथे बघू शकता पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट असा फुललेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता पापड आपला मी फोडलेला आहे हातावरती आणि त्याला जराही एक्स्ट्राचं तेल लागलेलं नाही आहे माझ्या हातांना. म्हणजेच काय तर आपले पापड अजिबात तेल पित नाहीत. काय मग या उन्हाळ्यात बनवताना तुम्ही या पद्धतीने पापड.